नमस्कार, Purandar News चॅनलतर्फे आपलं सर्वांचं स्वागत आहे. नुकताच तुमचा वाढदिवस झाला. तुम्ही वाढदिवसाला फोन बंद ठेवलाय, लोकांना भेटले नाही, शुभेच्छा घ्या स्वीकारल्या नाहीत. कुठं महापूजा वगैरे कुठं कुठल्या मंदिरात गेला होता काय?
सर, मी आजपर्यंत कधी हो सार्वजनिक स्वरूपात वाढदिवस साजरा केलेला नाही. तुम्ही माझा इतिहास बघा, कुणाला विचारा. मी नव्वद साली राजकारणात आलो, त्यावेळेला पण खूप जणांनी माझा वाढदिवस साजरा करायचा प्रयत्न केला, पण मी कधीच सार्वजनिक स्वरूपात वाढदिवस साजरा केला नाही. मला माझा विरोध आहे बोर्ड बॅनर लावायला वाढदिवसाला, माझा विरोध आहे. मला लोकं म्हणतात सायकल स्पर्धा भरू, काहीतरी कोण म्हणतं बाबा आरोग्य शिबिर भरू. आपण एवढे मोठे नाही आहे, म्हणजे आपण कुठली लढाई बिडाई खेळलेलो नाही आहे तेव्हा आपला वाढदिवस साजरा करायला. वाढदिवस साजरा करावा कुणाचा, ज्यांची पंच्याहत्तरच्या पुढं वय झालेलं आहे, ज्यांनी खूप समाजामध्ये मोठं काम केले, राष्ट्रीय खेळाडू आहेत, सिने कलावंत आहेत, राजकारणामध्ये अतिशय चांगल्या पद्धतीने आमदार आहेत, खासदार आहेत, मंत्री आहेत, अशा लोकांनी वाढदिवस साजरा मोठ्या प्रमाणावर केलेलं चालतं. पण साहेब फॅड झालेले आहेत. मग मी केला की माझे कार्यकर्ते म्हणणार आम्हालाही करायचं आहे, मग ते लोक म्हणणार बघा. आणि आता हे लोकांना आवडत नाही आहे. ते केक घ्या, तोंडाला लावा, काय काय करा, फोटो करा, बॅनर लावा. रमेश आबा इथं बसले आहेत, त्यांनाही विचारा, ते मला कधी शुभेच्छा देत नाही, कारण का त्यांना माहिती आहे माझा फोन बंद असतो. वर्षात एकच दिवस माझा फोन बंद असतो, तो म्हणजे माझ्या वाढदिवसाच्या दिवशी, आणि मी तो वाढदिवस माझ्या कुटुंबासमवेत साजरा करतो.